नमस्कार, प्रमोद. आज आपण माहिती घेणार आहोत नरेगा द्वारे ग्रामविकास, नरेगा द्वारे क्लायमेट चेंज. आता हे नरेगा म्हणजे काय आणि नरेगाची निर्मिती झाली कशी? तर महा महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे बहात्तरमध्ये खूप मोठा दुष्काळ पडला. दुष्काळ इतका मोठा पडला की पाऊसच पडला नाही. पाऊस न पडल्यामुळं पेरणी झाली नाही. पेरणी द न झाल्यामुळं धान्य आलं नाही. धान्य न आल्यामुळं कडबा आला नाही आणि कडबा न आल्यामुळं जनावराला चारा नाही आणि माणसाला खायला धान्य नाही. पाऊसच न पडल्यामुळं गवत बी आलं नाही, त्याच्यामुळं जनावराला चारा नाही. पाणी पिण्याची टंचाई नव्हती, कारण पंधरा वीस फुटावर विहिरी होत्या, मोटा होत्या, पाणी मुबलक होतं, कुठलंही टँकर नव्हता किंवा बोर नव्हता. अशा अवस्थेमध्ये लोकांना काम काम पाहिजे म्हणून सोलापूर जिल्ह्यातील वैराग गावात शेतकरी कामगार पक्ष आणि शेतकऱ्यांनी एक मोठा रस्ता रोको केला आणि पूर्णपणे दोन्ही बाजूच्या वाहतूक ठप्प झाली आणि नाईलाज असतो त्यावेळच्या सरकारने गोळीबाराचा आदेश दिला आणि पाच सहा शेतकरी मृत्युमुखी पडले. आज देखील त्यांचं त्या ठिकाणी स्मारक आहे. हे बातमी त्यावेळचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना समजले, त्यांना खूप दुःख झालं आणि त्यांनी ताबडतोब दुष्काळाची कामं चालू केली. मोठ्या प्रमाणामध्ये खडी फोडली, रस्त्याची कामं केली, मोठमोठे पाझर तलाव केले. अशा पद्धतीच्या कामाला प्राधान्य दिलं आणि पुरुषाला अडीच रुपये आणि महिलेला दोन रुपये आणि एक सुकुटीचं मापटं होतं. अशा पद्धतीने लोकांना दुष्काळामध्ये जगवलं. मात्र वसंतराव नाईकांना चैन पडेना. जर अचानक अशी जर आपत्ती आली तर तातडीने उपाययोजना करण्यापेक्षा काहीतरी कायमस्वरूपी काय आपल्याला करता येईल याच्यावर त्यांनी विचार विनिमय सुरू केला आणि मग त्यांनी एक कमिटी स्थापन केली व्ही स पागे यांच्या अध्यक्षतेखाली. आणि दुसरं एक अभ्यासावर काम करणाऱ्या जे काय आमदार, खासदार किंवा स्वयंसेवी संस्था, कम्युनिस्ट पक्ष, लाल निशाण, शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, समाजवादी अशा अनेक संस्थांमधले जे चांगले काम होते त्यांची त्यांनी एक बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये मला आनंद वाटतो की आमच्या सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोल्याचे कैलासवासी गणपतराव देशमुख यांचा सहभाग होता. आणि मग त्या वि स पागे यांनी ह्या अभ्यास केला. त्यावेळेस चार विभाग होते, कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ. मग त्या ठिकाणी जाऊन त्यांनी काही गट तयार केले. सात आठ लोकांचा एक गेट गट, सतरा अठरा लोकांचा एक गट, कोणाला रस्त्याची कामं दिली, खडी फोडायची, कोणाला पिशव्या भरायची, छोट्या पिशव्या, मोठ्या पिशव्या, वाहतूक, चढाई, पाझर तलाव, पाझर तलावामधल्या भरावर चढणं, तिथनं वर माती नेणं, खड्ड्यापासून तिथपर्यंत जाणं, किती वेळ लागतो, काय होतो, ह्याचा सगळा परिपूर्ण त्या तज्ज्ञ लोकांनी अभ्यास केला. आणि त्यावेळेच्या महागाईनुसार त्यांनी एक दरपत्रक ठरवलं आणि त्या दरपत्रकाचं एक नुसार काम माप्रमाणे दाम आणि दरपत्रकाप्रमाणे दाम अशा पद्धतीने तो एक सुरू झाला. आणि मग हा जो कायद्याचा मसुदा होता तो नंतर खूप घडामोडी झाल्या आणि शरदचंद्र पवार पुन्हा सत्तेवर आले सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या पूरक मंत्रिमंडळामध्ये. तोपर्यंत हा मसुदा सगळा पूर्ण होता आणि त्यावेळेच्या दोन्ही सभागृहामध्ये म्हणजे विधानसभा आणि विधान परिषदच्या दोन्ही सभागृहामध्ये हा मसुदा सादर केला आणि दोन्ही सभागृहाने एकमताने तो मसुदा मंजूर झाला, कुणीही विरोध केला नाही. आणि तेव्हापासून महाराष्ट्राला रोजगार हमी योजना ही लागू झाली. त्या योजनेमध्ये आणि नवीन योजनेमध्ये फरक काय? जुन्या योजनेमध्ये प्रत्येक मजुराला तीनशे पासष्ट दिवसाची हमी आणि नवीन कायद्यामध्ये नरेगामध्ये एका कुटुंबाला फक्त शंभर रुपयाची हमी. म्हणजे नरेगापेक्षा रोजगार हमी चांगली आणि श्रेष्ठ आणि गॅरंटीची होती. नरेगामध्ये समजा एका कुटुंबामध्ये पाच माणसं आहेत तर वर्षातून वीसच दिवस त्यांना वाटून येणार. मग कोण हे का काम कराय, म्हणजे लोकांची नाराजी. म्हणून माझी विनंती केंद्र शासनाला की तुम्ही नरेगामध्ये बदल करा आणि एका कुटुंबाला जी शंभर दिवसाची हमी आहे त्याच्याऐवजी प्रत्येक मजुराला तीनशे पासष्ट दिवसाची हमी द्या आणि दरवर्षीच्या अंदाजपत्रकामध्ये त्याच्यामध्ये त्या नरेगाला तुम्ही चांगली आर्थिक तरतूद करा आणि नरेगाद्वारे ग्रामविकास हा एक चांगला प्रभावी लोकांच्या हक्काचा निधी गावच्या विकासासाठी वापरता येईल आणि त्यांच्या हाताला काम मिळेल. आणि मग हे महाराष्ट्रामधल्या जुन्या रोजगार हमीचा अभ्यास केला आणि केंद्राने दोन हजार पाचमध्ये मनमोहन सिंग सरकार असताना त्यांनी भारतातल्या सर्व काही ठराविक जिल्ह्यामध्ये, नंतर हळूहळू संपूर्ण गावात, राज्यात आणि जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही लागू केली आणि त्याच्यानंतर नामांतर होऊन महात्मा गांधी हे नाव दिलं आणि तेव्हापासून एम जी नरेगा हे नाव पडलेलं आहे. आता एम जी नरेगाचं संपूर्ण भारतामध्ये ती योजना चालू आहे. खरा कायदा, योजना नाही. आता वर्षातून चार ग्रामा ग्रामसभा असतात. ग्रामसभेमध्ये नरेगाचा विकासाचा आराखडा तयार केला पाहिजे. सव्वीस जानेवारी, एक मे, दोन ऑक्टोबर आणि पंधरा ऑगस्ट अशा चार ग्रामसभा आहेत. त्या ग्रामसभेमध्ये दौंडी देऊन ग्रामसभा घेतली पाहिजे, प्रसिद्धी दिली पाहिजे, मोबाईलवर त्याचा मेसेज टाकला पाहिजे आणि ग्रामसभा घेतल्या पाहिजे. असे खूप कमी लोक ग्रामसभा घेतात. कागदपत्री तर सगळ्याच ग्रामसभा होतात आणि तिथंच गोळ होतो, ग्रामसभा होत नाहीत. जरी काही लोकांनी ग्रामसभा घ्यायला लावली, वैयक्तिक कामं आणि सार्वजनिक कामं दोनशे अडुसष्ट कामं करता येतात. तुमच्या गावात असं कुठलंही काम नाही की तुम्हाला घेता येत नाही, परंतु दोनशे अडुसष्ट कामाची यादीच लोकांना माहिती नाही. कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी मला संपर्क साधा, शेवटी तुम्हाला मी नंबर देतो, तुम्हाला मी ती यादी पाठवून देऊ शकतो. आणि मग ग्रामसभा झाल्यानंतर विकासाचा आराखड्याचं जे मॉडेल होतं, किंवा कुणाला घर पाहिजे, कुणाला शौचालय पाहिजे, कुणाला विहीर पाहिजे, कुणाला रस्ता पाहिजे, कुणाला झाडं लावायचे आहेत, कुणाला फळबाग करायचे, कुणाला गोटा पाहिजे, असे खूप कामं आहेत, जलसंधारणाची कामं आहेत. आणि मग अशा पद्धतीच्या वैयक्तिक कामं, सार्वजनिक कामं आणि त्या लाभार्थ्यांची नावं आणि ठराव पास करून सही शिक्का करून तो ठराव ग्रामपंचायतीने पंचायत समितीमध्ये दाखल केला पाहिजे आणि पंचायत समितीने तो ठरावची लिस्ट करून, आहे तसा ठरावाची लिस्ट करून तो वर जिल्हा परिषद आणि नियोजन विभागाला म्हणजे कलेक्टरला पाठवला पाहिजे. हिथंच गोळ होतो खरा. ग्रामपंचायत ती ठरावात दाखल करत नाहीत आणि त्यांना सांगितलं असतं बी डी ओने अधिकाऱ्यांनी फक्त पाच पाच कामं सांगा, सेल्फ सेल्फवर कामं म्हणतात, हातावरची कामं. अरे म भारता महाराष्ट्रामध्ये एक बी गाव नाही का? का पाचच गावं मागितले त्यांनी? सगळा हा चुकीचा प्रकार आहे. म्हणून या ठिकाणी गावकऱ्यांनी आणि पंचायत राज सदस्य, सरपंच, उपसरपंच यांनी जागृत राहिलं पाहिजे. आणि मग आपल्याला ज्यावेळेस कामाची गरज असते त्यावेळेस आपण काय करतो? एकतर आपल्याला जॉब कार्ड पाहिजे. जॉब कार्डसाठी तुम्हाला एक नंबर अर्ज केला पाहिजे की आम्हाला जॉब कार्ड द्या म्हणून. एक नंबर अर्ज नसेल तर साधा अर्ज करा, तुम्हाला जॉब कार्ड दिलं जातं. आणि मग जॉब कार्ड दिल्यानंतर काम मागणी अभियान राबवा, म्हणजे चार नंबर फॉर्म भरा. आणि ते चार नंबर फॉर्म भरल्यानंतर तो फॉर्म ग्रामसेवकच्या हातात देऊ नका. ते घेतात पण खाली पाचमध्ये पोच देत नाहीत, तारीख टाकीत नाहीत. मग तुमच्याकडे जर पोच नाही तर तुम्ही तो अर्ज दिला काय नाही दिला काय, काहीच फायदा नाही. मग कामाचा आपण म्हणतो काय झालं बाबासाहेब काम वर पाठवले अजून आलं नाही, आलं की सांगतो. असं करत करत तुम्हाला सांगतो जून महिना येतो, पाऊस येतो, काही कामं निघत नाहीत. म्हणून मी गावकऱ्यांना विनंती करतो हात जोडून, चार नंबर फॉर्म ग्रामपंचायतीमध्ये मिळतो, पंचायत समितीमध्ये मिळतो. जर त्यांच्याकडे नसेल तर तुम्ही मला फोन करा, मी तुम्हाला पाठवून देतो. चार नंबर फॉर्म व्यवस्थित भरा. कसा भरायचा आहे ते तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी गावात तुमचा ग्राम शे रोजगार सेवक आहे त्याला विचारा, त्याला नसेल तर मला विचारा, मी तुम्हाला काय रोजगार सेवकाचे नंबर देतो किंवा काय भरलेले फॉर्म पाठवून देतो, त्यानुसार भरा. गावातल्या एका व्यक्तीने जरी चार नंबर फॉर्म भरला आणि तो collector, C O, tehsildar, B D O आणि ग्रामसेवकला ईमेलवर पाठवा. एका व्यक्तीने भरल्याबरोबर पाच लोक एकत्र या, दहा लोक एकत्र या, वीस लोक एकत्र या, पन्नास लोक, शंभर लोक, दोनशे लोक, पाचशे लोक, जेवढ्यांना काम पाहिजे ना तेवढं कुणीतरी एका तरुण पोराने नेतृत्व करा आणि सांगा की आपल्या गावात ज्यांना कामाची गरज आहे त्यांचे चार नंबर फॉर्म भरण्याचं एक अभियान चालू केलेलं आहे. तेव्हा तुम्ही तुमचं ओळखपत्र, बँकेचं डिटेल घेऊन मला भेटा आणि त्यांना तुम्ही ते फॉर्म भरा आणि सगळे फॉर्म भरलेले कलेक्टर साहेब, सी ओ साहेबांना, तहसीलदार, बी डी ओला ईमेलवर पाठवा. ईमेलवर पाठवल्याबरोबर चार पाच दिवसामध्ये सरपंच, ग्रामसेवक, बी डी ओ लगेच तुमच्या दारात येणार. अरे कशाला कामाची मागणी केली, कामच मंजूर नाहीत, ग्रामसभा झाली नाही, आता काय करायचं? तर ते म्हणतात मग तुम्ही लिहून द्या की आम्हाला नंतर कामं दिली तर चालतील. तसं काय करू नका. त्यांना झक मारीत एका दोन एक आठवड्याच्या आत त्यांना पुन्हा कामाचे एस्टिमेट, प्लॅनिंग, दुर्बीन फिरबीन ते सगळं करून कलेक्टर साहेबांना पाठवावं लागतं आहे. नाहीतर त्यांना पंधरा दिवसाच्या आत काम नाही दिलं तर बेरोजगार भत्ता त्यांना द्यावा लागतो. बेरोजगार भत्त्यासाठी न नमुना नंबर आठ आहे, तो देखील मी तुम्हाला पाठवून देऊ शकतो. आता तुम्ही अर्ज पाठवून दिला चार नंबर, बऱ्याच वेळेला कामावर जाण्याचा आदेश म्हणून सात नंबर असतो.
म्हणजे तुम्हाला पत्र येतं छापील की तुमचं नाव असतं मजुरांचं, अमुक अमुक कौशल्याबाई अमुक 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 राहणार अमुक अमुक, तुमचा दिनांक अमुक तारखेचा चार नंबर फॉर्म प्राप्त झालेला आहे, तुम्ही दिनांक अमुक तारखेला सकाळी नऊ वाजता अमुक अमुक रस्त्यावर काम चालू होणार, तिथं उपस्थित राहा, किंवा गट नंबर अमुक अमुक पाझर तलावामधला गाळा काढायचा आहे, किंवा अमुक ठिकाणी वनीकरणचं काम चालू होणार आहे. जेवढ्या जेवढ्या लोकांनी अर्ज केलेला आहेत ना त्यांना लेखी येतं, पण ही लेखी देतच नाहीत. लिहितात सात नंबर, फाडून टाकतात, घरगुती जाळून टाकतात ना ग्रामसेवक आणि रोजगार सेवक. सरपंचाला बी कळत नाही, सांगत नाहीत. आणि पुन्हा मग म्हणायचं की त्या दिवशी तुम्ही आम्ही पुन्हा मग ते जातात दोघं तिघं जण, लोकांना माहिती नाही, दौंडी देत नाहीत, मोबाईलवर टाकीत नाहीत आणि मग सांगतात की दिनांक अमुक तारखेला आम्ही गेलो त्या टायमाला एकही मजूर आलेला नाही. अशा पद्धतीचा ते पंचनामा करतात आणि कुणाच्या तरी सह्या घेऊन ते पुन्हा कलेक्टरला सी ओला पाठवतात आणि पुन्हा मग आपल्यावर एक प्रकारचा असा आरोप होतो की ह्या लोकांना कामाची गरज नाही आणि ह्यांनी अर्ज बोगस केलेला आहे. तसं करून देऊ नका, म्हणून त्यांना लेखी देऊ नका आणि काय नका, त्यांना सांगायचं ग्रुपवरच टाका, आम्हाला सात नंबरचा द्या. आणि मग अशा पद्धतीने कामाला सुरुवात होती. आता काम सुरू झाल्यानंतर एक घनमीटर म्हणजे काय? केंद्र शासनाने आपल्याला दोनशे त्र्याण्णव रुपये रोजंदारी दिली महाराष्ट्रासाठी, प्रत्येक राज्याला वेगवेगळी आहे. मग ते म्हणजे का दोनशे त्र्याण्णव रोज मिळेल तुम्हाला, परवडतंय का? बाहेर पाचशे रुपये. तर तसं नाही बाबांनो, जेवढं काम तेवढा दाम. जी दरपत्रक आहे ना त्याच्यामध्ये वा त्याच्यामध्ये मातीचा दर, मुरमाचा दर, मुरमामध्ये दगड दगड दो गोंडे दोंडे, ओली माती, कच्चा मुरुम, खडक, कच्चा खडक, पक्का खडक, वाहतूक, चढाई, एक घनमीटर चारशे पाचशे रुपये तुम्हाला रोज मिळू शकतो. मी लिहून देतो. वाहतूक, चढाई, हत्यार भाडं, पाण्याचं भांडं, हे सगळ्याचा जर हिशोब केला, हिशोबच सांगत नाहीत हे आपल्याला. प्रत्येक कामावर दरपत्रक लावलं पाहिजे, प्रत्येक कामावर सावलीची व्यवस्था केली पाहिजे, प्रत्येक कामावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, प्रत्येक कामावर जखम होऊ नये म्हणून औषधाची पेटी ठेवली पाहिजे. अडीच वर्षापेक्षा तीन वर्षापेक्षा लहान मुलं असतील त्यांच्यासाठी पाळणाघर पाहिजे, त्यांच्यासाठी एक वयस्कर दाई पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला कामं काढता येतात, रेकॉर्ड ठेवता येते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या गावामध्ये काम काढण्याची त्यांची मानसिकता नसती, कारण त्याला यंत्र लावता येत नाही. यंत्र लावलं, ठराविक लोकांचे जॉब कार्ड घेतले, ठराविक लोकांचे बँकेचे पोस्टाचे कार कागदपत्र आपल्याजवळ ठेवले, ए टी एम बरोबर ठेवलं, यंत्रणेने रात्रभर काम करायचं, मोजमाप आपलं दाखवायचं, सगळी मोजमापाचं रजिस्टर, मोबाईल आपलं इस्टिमेटचं ते काय म्हणतात मस्टर पाठवायचं, पैसे काढायचे, बँकेत आल्यानंतर त्याच्या मजुरांच्या नावाने हे पैसे खायचे. एक गुंड टोळी निर्माण झालेली आहे आणि ह्याला हाणून काढण्यासाठी गावातल्या तरुण सुशिक्षित युवक युवतीने आता पुढं आलं पाहिजे आणि ह्याच्यातून जो काही विकास होतोय तो विकास आपल्या गावच्या भल्यासाठी होतोय. आता वैयक्तिक योजना आहेत, फळबाग आहे, घरकुल आहे, गोटा आहे, अनेक योजना आहेत. ह्या योजना तयार करताना कृषी खात्याकडे काम दिले, कृषी खात्याकडे छापील अर्ज आहेत, ते भरा, त्याला लागणारी कागदपत्र द्या, त्याची एक झेरॉक्स प्रत तुमच्याकडे ठेवा रेकॉर्डाला, आणि तरी बी तुमचं नाव आलं पाहिजे ग्रामसभेमध्ये. मग हे काय करतात, मग रोजगार सेवक ग्रामसेवकाला म्हणतात की ह्यांचा अर्ज आला बाबा, ह्यांना एक चार लाखाचा ह्यांना फळबाग पाहिजे, पाठीमागे जागा सोडलेली असतीच ठरावामध्ये, मग ह्याचं नाव टाकायचं, त्याची मंजुरी घ्यायची आणि पुन्हा वर पाठवायचं, हे काय ग्रामसभेमध्ये मंजूर झाले म्हणायचं. अशा पद्धतीचं पैसे घेऊन अशा वैयक्तिक योजना दिल्या जातात. तर ते सुद्धा तुम्ही पैसे देऊ नका. अँटी करप्शनला कळवा पैसे देताना, आपापल्या जिल्ह्यामध्ये अँटी करप्शनचं ऑफिस आहे. अशा पद्धतीचे ही तुम्हाला योजना राबवायची असेल तर तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. आणि दुसरं एक महत्त्वाचं आहे, तुमच्या गावात समजा यंत्रणेक कामं झालेली आहेत, तुम्हाला माहीत असो अथवा नसो, तुम्ही पुन्हा नियोजन मंडळाला, रोजगार हमी विभागाला एक त्यांचं डिपार्टमेंट वेगळं, रोजगार हमीचं सोशल ऑडिट करायचं. तुम्ही नेटवर जावा, इंटरनेटवर सगळी माहिती आहे तुम्हाला, आणि मग त्याला तुम्ही एक पत्र द्या, अर्ज द्या की आमच्या गावामध्ये सोशल रोजगार हमीचं सोशल ऑडिट करण्याची आमची इच्छा आहे, आणि घ्या पाच पन्नास दहा पंधरा लोकांच्या सह्या आणि द्या पाठवून त्या अधिकाऱ्याला आणि त्या सचिवाला आणि त्या डिपार्टमेंटला. मग ते म्हणतात येतात आणि मग तुमच्या गावातल्या तालुक्यातले वीस गावं निवडतात आणि वीस गावातलं सोशल ऑडिट केल्यानंतर ह्यांची अशी पिवळी होती म्हणताना पकपाक होते, ते घाबरतेत, सगळं त्यांचं जप्त होतं, आत जायची वेळ येते, बोगस कागदपत्र होते. आणि पुन्हा वीस गावातल्या लोकांची एक तहसील कार्यालयामध्ये किंवा पंचायत समितीमध्ये एक सोशल ऑडिटमध्ये जेवढी गावं आहेत त्यांच्यासाठी एक लोक अदालत होती. लोक अदालत म्हणजे लोक न्यायालय नरेगाचं, आणि त्याच्यामध्ये विचारलं जातं की अमुक गावामध्ये हे काम केलेलं आहे, हे कधी झाले, ह्या सह्या मजुरांच्या आहेत का? मग त्या ठिकाणी ग्रामसेवक, तहसीलदार आणि बी डी ओ लटापटा लटापटा ग्रामसेवक ती सगळे हलतेत, रोजगार सेवक, आणि ह्यांचा भ्रष्टाचार पाहिल्यानंतर ह्यांची सगळा रिपोर्ट पुन्हा केंद्राला जातो आणि ह्यांच्या नोकऱ्या जातात, ह्यांना शिक्षा होते, नंतर पैसे भरून द्यावं लागतात. अशा पद्धतीने हा कायदा आहे. जर तुम्हाला तुमच्या गावचा नरेगाद्वारे ग्राम विकास करायचा असेल तर मी सांगितलं सांगितल्या पद्धतीने तुम्ही पावलं उचला, तुम्हाला नक्कीच यश येईल. धन्यवाद.